नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे कांद्याच्या बाजारभावामध्ये वाढ होणार का? तर हा मुद्दा मांडत असताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर या व्हिडिओतली माहिती आवडली तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवायचा आहे. व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलवर भेटणारे इतर व्हिडिओ सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. विविध पिकांची माहिती आपल्या चॅनलवरती नेहमी आपण अपलोड करत असतो, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नेहमी मदत होईल. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, कांद्याचा बाजारभाव जर आपण मागच्या महिन्याचा विचार केला तर चढ उतार हे सातत्यानं होत आहे. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, मागच्या 5 दिवसापासून मार्केट जे आहे ते वाढत चाललंय. याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे डिमांड आणि सप्लाय चालू झालाय. सप्लाय आणि डिमांड ही जे हेतू आहे हे काम कसं करतं, तर एक अशी गोष्ट आहे, सप्लाय कमी झाला तर डिमांड वाढतो आणि जर सप्लाय जास्त झाला तर डिमांड ॲब्सोल्युटली कमी होतो. इथं मार्केटला असं होतंय की आज जर विचार केला तर चांगलं चांगलं मार्केट म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या ज्या बाजारपेठा आहे त्यामध्ये चांदवड, पिंपळगाव, लासलगाव असेल, विंचूर असेल, तर यांमध्ये जे मार्केटमध्ये आवक आहे ती खूप प्रमाणात घटलेली आहे. मग घटलेल्या आवकाचा म्हणजे घटलेली जी आवक आहे त्याच्यामुळे नक्कीच शेतकऱ्याला बाजारभावामध्ये फायदा बघायला भेटतोय. पहिली गोष्ट, शेतकऱ्याला बाजारभावामध्ये फायदा झालाच पाहिजे, कारण कष्ट आहे, त्या कष्टांचा परतावा आपल्या शेतकऱ्याला भेटलाच पाहिजे, हा प्रमुख हेतू आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची 2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगतो. बाजारभावांचा एक आलेख आपण बघूया, त्यानंतर मी काही गोष्टी सांगतो त्या इम्पॅक्ट करणार आहे की बाजारभाव वाढेल की कमी होईल या गोष्टीवरती. एक गोष्ट सांगतो, म्हणजे जुलै महिन्यातलं ओव्हरऑल मार्केट बघा ते 25 ते 30 रुपये किलो होतं. जुलै नंतर 1 ऑक्टोबरचा विचार केला तर मार्केट 37 ते 42 रुपये किलो इतका बाजारभाव होता. त्याच्यानंतर 1 नोव्हेंबरला जे बाजारभाव होता तो 50 ते 57 रुपये किलो पर्यंत होता. पण आताच्या 18 ते 24 डिसेंबरमध्ये स्लोली मार्केट कमी कमी होत गेलं, मार्केट पार 18 रुपयापर्यंत आलं. पण मागच्या 4-5 दिवस म्हणजे 27, 28, 29 पासून मार्केट पुन्हा इन्क्रीजिंग होत आहे. आता सध्या स्थितीला विचार केला तर चांगलं 25 ते 28 रुपये किलो इतका दर कांद्याला भेटत आहे. मग हा दर जो आहे तो वाढणार की कमी होणार हे कुठल्या गोष्टींवरती निष्पन्न होतं, तर त्यात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आज सोलापूर, अमरावती, नगर, नाशिक, पुणे ह्या महत्त्वाचे जे जिल्हे आहे जिथं कांद्याचं उत्पादन जास्त प्रमाणात घेतलं जातं, इथला विचार केला तर प्रत्येक बाजारपेठातील जो कांदा आहे तो कमी प्रमाणात होत चाललाय, म्हणजे आवक घटत चालली आहे. म्हणजे जर सप्लाय जो आहे तो कमी होतोय म्हणजे डिमांड ॲब्सोल्युटली वाढतोय. म्हणून हा पहिला आलेख आहे. जोपर्यंत ह्या बाजारपेठांमध्ये कांद्याचं जे गणित आहे म्हणजे कांद्याची जी आवक आहे ती वाढत नाही तोपर्यंत मार्केट हे वाढत राहणार आहे. याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सांगतो, की जी लागवड आहे ते लागवडीमध्ये पावसामुळे पडलेला जो गॅप आहे त्या गॅपमुळे निर्माण झालेली दरी आहे, ही दरी जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला, आपल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट इथं अशी सांगतो की महत्वाची गोष्ट सांगतो, जेव्हा बाजारभाव कमी झाला ते होतं 18 ते 24 तारीख, म्हणजे 15-16 तारखेला मे बी काही डिसिजन झाला डिसेंबरच्या. काय झालं तर 20% निर्यात शुल्क लावण्यात आली. 20% निर्यात शुल्क लावणं हे पहिलं कारण ठरलं आणि दुसरं कारण असं ठरलं त्याचसोबत जे आहे ते मार्केटमध्ये आवक वाढली. मार्केटमध्ये तरी खूप नाशिक जिल्ह्याचा खूप सारा कांदा मार्केटमध्ये आला आणि शेतकरी आपला ऍक्च्युली घाई करतो. जेव्हा मार्केट जे आहे ते पडतं, म्हणजे मार्केटचा जो दर आहे तो दिवसेंदिवस घसरत जातो, तेव्हा आपला शेतकरी सुद्धा मार्केटमध्ये जास्तीत जास्त कांदा नेऊन पैसे करून घेणं ही एक भूमिका पार पाडत असतो. या दोन्ही गोष्टींनी इम्पॅक्ट केला. पहिली गोष्ट तर 20% निर्यात शुल्क लावली आणि दुसरी गोष्ट मार्केटमध्ये आवक वाढली. या दोन गोष्टींचा इम्पॅक्ट बराच सारा बाजारभावांवरती झाला होता, पण सध्या तो इम्पॅक्ट कमी झालाय, आवक मात्र घटलेली आहे. 20% निर्यात शुल्क तसाच आहे. पण एक गोष्ट शेतकरी मित्रांना मी सांगतो, जर 20% निर्यात शुल्क काढली गेली तर मार्केट पुन्हा त्या स्थितीमध्ये जाणार आहे ज्या स्थितीमध्ये मार्केट आपल्याला 1 नोव्हेंबरला भेटत होतं 50 ते 57 रुपये. जर 20% निर्यात शुल्क ही कमी झाली आणि आवक जी घटत चाललेली आहे ती तसंच घटत गेली. जर 20% निर्यात शुल्क काढल्या गेली आणि आवक जी आहे ती इन्क्रीजिंग राहिली, म्हणजे आवक जर वाढत गेली तर ही मार्केट जे आता आहे 20 ते 27 रुपये तेच मार्केट जर आपल्याला पुढेही भेटणार आहे. ही गोष्ट शेतकऱ्याने इथे लक्षात घ्यायची आहे. आता शेतकऱ्याची भूमिका इथे ही असणार आहे, मार्केटमध्ये कांदा विकताना आपण थांबलं पाहिजे की विकलं पाहिजे. एक गोष्ट आपल्याकडे सहसा शेतकरी बोलतात की विकून चुकी झाली तरी चालेल पण थांबून चुकलं नाही पाहिजे. म्हणजे कांदा विकून मनाला वाईट वाटलं तरी चालेल पण कांदा साठवून वाईट वाटलं नाही पाहिजे. म्हणून हीच भूमिका आपण इथं पार पाडूया. जितका तयार आहे तितका मार्केटमध्ये चांगला दर आहे त्या दराने विकून टाकूया. ऍक्च्युअली जर मार्केट चांगलं वाढलं तर त्याचा फायदा नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना होणार आहे. तो फायदा झालाच पाहिजे या मताचे आपण सगळे चांगलं उत्पन्न घेण्यासाठी चांगले प्रयत्न करा. त्याच प्रयत्नांना धरून आपण चाललेलो आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.